नवी मुंबईकरांसाठी अतिशय महत्वाची अशी बातमी आहे नवी मुंबईत रिक्षा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी मीटर बंद ही डोकेदुखी ठरते रेल्वे स्थानकं प्रमुख चौक मॉल रुग्णालय आणि आय टी पार्क परिसरात मीटर न लावता थेट भाडं सांगणाऱ्या रिक्षा चालकांचा सा सुळसुळाट वाढलाय यामुळे रोजच्या प्रवासात प्रवाशांची आर्थिक लूट होते वाहतूक विभागाची कारवाई केवळ कागदावरच असल्याची भावना नागरिकांमध्ये बळावते सकाळी आणि संध्याकाळच्या गर्दीच्या वेळी तसंच रात्री उशिराच्या वेळी किंवा अवजड सामान असल्यास तसंच पावसाळ्यात अनेक रिक्षा चालक मीटर लावण्यास सरळ नकार देतात मीटरने येणार नाही इतकंच भाडं लागेल इकडे जाणार असाल तर अमुकच रक्कम द्यावी लागेल तमुकच रक्कम द्यावी लागेल मीटर बंद आहे ठराविक पैसे देतील अशा अटी घालून प्रवाशांना गंडा घातला जातो काही वेळा मीटर सुरू असतानाही ठराविक अंतरानंतर चालक मीटर बंद करून अतिरिक्त रक्कम मागत असल्याच्या तक्रारीही प्रवासी करतात हा त्रास आणि रिक्षाची मुजोरी नवीन पनवेल पनवेल ग्रामीण भाग खांदेश्वर रेल्वे स्थानक कामोठे सानपाडा जुईनगर कोपरखैरणे नेरूळ परिसरात अशा रिक्षा चालकांचं प्रमाण अधिक आहे रेल्वे स्थानक परिसरात उतरलेल्या प्रवाशांची अडचण अधिकच वाढते बऱ्याचदा रिक्षांची उपलब्धता कमी असल्याचा फायदा घेत अनेक चालक ठराविक दरापेक्षा दुप्पट तिप्पट भाडं सांगतात पर्याय नसल्यानं प्रवासी नाईलाजानं तेवढी रक्कम देतात विद्यार्थी ज्येष्ठ नागरिक महिलांना याचा सर्वाधिक फटका बसतोय तसंच अनेक जण स्वतःच्या मर्जीनं जवळचं भाडं नाकारत असल्याचंही निदर्शनास आलंय रिक्षा चालकांना दिलेल्या थांब्यावर न थांबता अनेक जण इतरत्र रिक्षा उभी करतात त्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण होते यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो या संदर्भात अनेक प्रवाशांनी तक्रारी दाखल केल्या आणि याच तक्रारीची दखल घेत आता रिक्षाचालकांना कडक शब्दात तंबी देण्यात आली आहे यापुढे प्रवाशांची इच्छा असेल तर रिक्षा चालकानं त्यांना मीटरवरच नेणं बंधनकारक असल्याचं पोलिसांनी सांगितलंय आणि तसं न केल्यास एखाद्या रिक्षाचालकाविरोधात जर कुठल्या प्रवाशांनी तक्रार केली तर त्या रिक्षाचालकाचं लायसन्स जप्त करून त्याची रिक्षा जप्त केली जाईल असा इशारा देखील पोलिसांनी दिलाय महाराष्ट्र शासनाकडं इतक्या तक्रारी आहेत इतक्या तक्रारी ही कध्याला लिमिट नाही आहे तुमच्या ह्या तक्रारीच्या अनुषंगाने शासनाने म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जी दखल घेतलेली आहे पर्टिक्युलरली पनवेलमधल्या पनवेल रेल्वे स्थानक खारघर मानसरोवर या रेल्वे स्टेशनच्या एवढ्या तक्रारी आहे तुमच्या त्याच्यात तक्रारी मुख्यत्वाने आहे सगळ्यात पहिली तक्रार आहे की तुम्ही युनिफॉर्म घालत नाही दुसरी तक्रारी तुमची तुम्ही मीटरप्रमाणे चालत नाही सगळ्यात महत्त्वाची तक्रार मीटरप्रमाणे चालत नाही आवाच्या सव्वा पैसे घेतात ह्या अनुषंगाने पनवेल आर पी ओ ऑफिसने दिवसाला चार स्पॉट तयार केले किती स्पॉट चार, चार।, चार। स्पॉट सर्व रेल्वे स्टेशनला एक एक दोन दोन स्पॉट दोन दोन स्पॉट प्रत्येक रेल्वे स्टेशनमध्ये बुक केलेले आहेत तुम्हाला मी सगळ्यांना विनंती करतो मी तुम्हाला आज सांगतोय वॉर्निंग देतोय तुम्हाला जो थांबा दिलेला आहे तुम्हाला थांबा दिलेला हा थांबा दिलेला आहे या थांब्याच्या बाहेर ह्या रिक्षाच्या उभ्या दिसत आहेत त्यापासून एक पण चार उभे दिसते नाही निदं तुम्हाला थांबा दिलाय आहे त्याच थांब्यावर रिक्षा पाहिजे दुसरी गोष्ट उद्या इथे तुम्ही तुमच्या युनियनने इथं मीटरनी चालण्याचा एक बोर्ड लावून घ्यायचं आहे सर आणि जो पॅसेंजर ज्याला मीटरनी जायचं आहे तो मीटरनेच गेला पाहिजे अशी कोणती तक्रार आली एखाद्या पॅसेंजरची मग मीटरनी हा गेलेला नाही माणूस जास्त पैसे घेतले आम्ही ती रिक्षा त्याच्या घरी येऊन पत्ता शोधून घरी नेऊन लावून टाकू हे तुम्हाला आज मी वॉर्निंग देतो आज आम्ही साधारणतः पन्नास रिक्षा जमा केल्या आहेत किती रिक्षा जमा केल्या हा पन्नास रिक्षा म्हणजे अशा जमा केल्यात त्या त्यांचे पेपर जरी ओके पण फक्त मीटरवर चालत नाही किंवा मीटर खराब आहे म्हणून जमा केल्यात तुम्ही मी आज ऑब्झर्व्ह केलं तुम्ही जाणून बुजून मीटरचे वायर काढून ठेवतात गाडी आम्ही चेक केल्यानंतर वायर लावता नव्हता साहेब मीटर चालू म्हणतात अजिबात चालणार नाही आहे तुम्ही तुम्हाला पोट भरण्यासाठी उदरनिर्वाहासाठी रिक्षाचं परमिट दिलेलं आहे लोकांवर दादागिरी करण्यासाठी लोकांना छळण्यासाठी नाही दिलेलं तुम्हाला जो शासनाने नियमाने तुम्हाला मीटर ठरवून दिलेला आहे त्या मीटरने चला आणि सगळ्यात महत्वाचं महिलांशी एकदम सौजन्यपूर्वक वागा अजिबात महिलांशी गैरव्यवहार अजिबात करायचं नाही तुमचे एकदम तुम्ही रेल्वे स्टेशनला आहात तुम्ही चांगल्या बस स्टेशनवर उभे राहतात तुम्ही असे फॅन्सी कपडे घालून केस वाढवलेले कसं काय धंदा करतात रे तुम्ही तुम्हाला बरं वाटतं का तुम्ही एखाद्या गावात गेलो तर तुम्हाला कसं वाटेल दुसऱ्या गावात गेला तर तुम्हाला असा प्रवास करता नाही का असं करता तुम्ही उद्या परत सकाळी मी ते आठ वाजता हजार असणार आहे तुम्हाला जो स्टॉप दिलाय त्या स्टॉपच्या बाहेर एक परीक्षा नाही पाहिजे